नमस्कार. घरात सर्वजण रागिणीच्या अवॉर्ड फंक्शनची तयारी करत असतात. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी तू कुठे निघालीस? तू नाही येतेस का अवॉर्ड फंक्शनला? तेव्हा भूमी म्हणते, नाही आकाश, तुला जायचं असेल तर तू जा, मी नाही येत आहे तिथे. मी तुला अडवत नाही आहे, पण तू प्लीज मला अडवू नकोस. माझं आता खूप महत्त्वाचं काम आहे, मला बाहेर जावंच लागेल. असं म्हणून भूमी निघून जाते. आकाश तयारी करत असतो. नंतर सर्वजण अवॉर्ड फंक्शनला येतात. तेव्हा तिथे रागिणीची सर्वांना महती सांगितली जाते. रागिणी किती मोठी बिझनेसमन आहे, रागिणीने काय काय केलंय हे सगळं सांगितलं जातं आणि रागिणीला बिझनेस वुमन अवॉर्ड्स दिला जातो. रागिणी, अभिजित, पौर्णिमा, आकाश सर्वच जण खूपच खुश असतात. तेवढ्यात लाईट्स जातात. तेव्हा आकाश रागिणीला म्हणतो, आई नको काळजी करूस, लाईट्स येतील. तर समोरून भूमी ही टाळ्या वाजवत येते आणि म्हणते, रागिणी पटवर्धनला एवढा मोठा अवॉर्ड्स मिळाला आहे, त्या एकतर अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वाने काय काय खस्ता खाल्ल्या आहेत, किती कष्ट मेहनत करून त्या इथपर्यंत पोचल्या आहेत, इथे किती बिझनेसमन जमले आहेत, त्या बिझनेसमनला सुद्धा रागिणी पटवर्धन या बिझनेसमनची कहाणी तर कळलीच पाहिजे ना. त्यांचं कर्तृत्व काय आहे, त्यांनी काय काय केलं आहे हे सगळ्यांनाच कळलं पाहिजे. म्हणून आता तुमच्यासमोर सादर होत आहे रागिणी पटवर्धन यांची कहाणी. आता मात्र ते ऐकून रागिणी आणि अभिजितला मोठा धक्काच बसतो. तर रागिणीने काय काय काळे धंदे केलेले असतात त्याचे सर्व पाढा भूमी तिथे वाचून दाखवते. ते ऐकून रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. तिथे कार्यक्रमाला जमलेले सर्व लोक हे रागिणीला नावं ठेवत असतात, तिला नको नको ते बोलत असतात, टोमणे मारत असतात. आता रागिणी घाबरते. रागिणी पुढे येते आणि भूमीला म्हणते, कशावरून कशावरून मी हे सगळं केलं आहे, तुझ्याकडे काही पुरावे आहेत का? तेव्हा भूमी म्हणते, मी विदाऊट पुराव्यांशिवाय बोलतच नाही, मी पुरावे सोबत घेऊनच आले आहे. तेव्हा मेकॅनिक व्यंकटची काही माणसं भूमी समोर घेऊन येते आणि म्हणते, हा बघा हा मेकॅनिक, बोल रे. मेकॅनिक म्हणतो, 7 वर्षापूर्वी आकाश साहेबांच्या आईवडिलांचा ॲक्सिडेंट मला या रागिणी पटवर्धननेच करायला सांगितला होता. ते ऐकून आकाशच्या पायाखालची जमीन सरकते. आजीला तर खूपच मोठा धक्का बसतो. व्यंकटची माणसं म्हणतात, आम्हाला भूमी मॅडमला किडनॅप करायला या रागिणी पटवर्धनने सांगितलं होतं. आता मात्र रागिणी पूर्ण घाबरून जाते आणि आकाशला मोठा धक्काच बसतो. आजी पुढे येते आणि रागिणीच्या सनसनीत कानाखाली मारते आणि पोलिसांना म्हणते, घेऊन जा आत्ताच्या आत्ता हिला, मला हिचा चेहरा देखील बघायची इच्छा नाही आहे, असल्या नालायक पोरीला चांगली शिक्षा झालीच पाहिजे. त्यानंतर पोलीस हे रागिणीला फरफटत तिथून घेऊन जातात. आकाशसुद्धा पुढे येतो आणि रागिणीच्या सनकन कानाखाली मारतो आणि म्हणतो, खुनी आहेस तू, माझ्या आईवडिलांचा खून केलास, तुला आता चांगली शिक्षा मिळायला हवी. असं म्हणून पोलीस रागिणीला घेऊन जातात. आता अभिजित आणि पौर्णिमा पूर्ण घाबरून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.